तुम्ही खरंच खचून गेले का? तुमच्या परिस्थितीला पाहून तुम्ही खरंच असं मन तुमचं छोटं झालं का? खूप कंटाळा आला का तुम्हाला? जीवनात जर त्रासून गेले असेल तर माझा ऐका, एकदा वैभव लक्ष्मी व्रत हे तुम्ही नक्की करा. खूप चांगला अनुभव पडते. मी पण केला आहे, त्यासाठीच मी तुमच्यासोबत काही अनुभव शेअर करत आहे. जीवनात माणूस खचून जाणारा हा डबल उभा राहत नाही, पण एकदा मात्र वैभवलक्ष्मीचं व्रत त्याने जर केलं तर तो नक्की पुढच्या वेळेस उभा राहण्यासाठी तयार असतो. तर मी माझं सांगणं तुम्हाला असं आहे की तुम्ही एक वेळा नक्की वैभवलक्ष्मी व्रत करा, कारण त्यामुळे ना आपण जेव्हा देवाचं करतो तेव्हा आपलं मन, अंतरात्मा, शरीर हे शुद्ध असते आणि त्या शुद्धामध्ये जेव्हा आपण विचार करतो ना तर विचार पण आपले शुद्धच होतात. त्यासाठी म्हणत असते मी की तुम्ही एक वेळा वैभवलक्ष्मी व्रत करा. आपल्या मनात छान छान भावना तयार होतात, निगेटिव्हिटी निघून जाते, पॉझिटिव्हिटी येते. जेव्हा आपण असंच बसून राहतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा आपल्यावर जास्त हॅवी होतात. ते न होण्यासाठी तुम्ही हा व्रत करा. म्हणजे आपण सकाळी लवकर उठतो, सर्व पसारा वगैरे आवरून आंघोळ वगैरे करून नामस्मरण करावे. त्यानं काय होतं की आपली सद्बुद्धी पण ठीक राहते. आणि वैभवलक्ष्मी व्रतचं नाव जर आपण तोंडात ठेवलं ना तर आपल्या मनात, आपल्या तोंडात नेहमी पॉझिटिव्हिटी राहते. माझं हे व्रत सलग तीन वर्ष चालू आहे आता आणि मला त्याचा छान अनुभव आलेला आहे. तोच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अनुभव म्हणजे कसा, जेव्हा आपण एक्झाम वगैरे देतो तर लगेच त्याचा फरक म्हणजे रिझल्ट येतो का? नाही ना. तर तुम्ही एकदा करून बघा ना. मी करून बघितलेला आहे. मी पण खूप खचून गेली होती. मनात असे कसे पण विचार येत होते आणि असे विचार आल्यावर ना मग देवाचं पण करा नाही वाटत, खरं सांगावं तर. पण एकदा करा, माझं सांगणं आहे तुम्हाला, एकदा करा, करून बघा. केल्याच्या नंतर अनुभव तुम्ही पहा, स्वतः तुम्हाला छान वाटेल. आता पैसा कोण देते? माता लक्ष्मी. त्यासाठी माता लक्ष्मीचं करणं खूपच गरजेचं आहे. जर आपण वैभवलक्ष्मीचं व्रत केलं ना तर पैसा आपल्यापाशी खेचून येतो. आपल्या जीवनात लखलख दिवे उजळतात. तुम्ही अनुभव घ्या या गोष्टीचा, मी पण घेतलेला आहे. त्यासाठी एक वेळा नक्की करा. मी पण अशीच खचून गेले होते. माझ्याकडे पैसा वगैरे राहत नव्हता, आला तरी राहत नव्हता, टिकून राहत नव्हता. टिकून राहण्यासाठी ही धनलक्ष्मी असते ना, ती सदैव आपल्यापाशी राहण्यासाठी हे व्रत अगदी चांगलं मानतात या व्रताला. आणि ह्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत करत आहे हे कोणालाही सांगायचं नाही. जेव्हा आपण उद्यापन करतो ना तेव्हा सर्वांना माहीत पडते. जसं की आपण एक दान धर्म केलं तर शास्त्रात सांगितलेलं आहे की तुम्ही दान धर्म केलं तर कोणाला सांगू नका, नाही तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याचप्रमाणे वैभवलक्ष्मी व्रत तुम्ही करत आहात, कोणाला सांगू नका. एकट्यात करा, देव बघते तुम्हाला, बघत आहे. त्यासाठी एकट्यात करा, कोणालाही सांगू नका. लोक तुमच्यावर हसतील, तुमची परिस्थिती पाहून, अरे ही काय करत आहे. त्यासाठी लोकाला काहीही सांगू नका. तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि वैभवलक्ष्मी व्रत अकरा किंवा एकवीस शुक्रवार करत राहा. त्याचं फळ तुम्हाला नक्कीच लवकरच मिळेल.
जसं आपण भाग्यावर भरोसा ठेवतो, एखाद्या वेळेस भाग्य पण आपल्याला धोका देतं, नशीब पण आपल्याला धोका देतं. पण तुम्ही जर देवावर विश्वास ठेवला ना, तर देव तुम्हाला कधीही धोका देणार नाही, ह्याची गॅरंटी मी घेते. आणि जेव्हा तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत करसाल तेव्हा हा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. जेव्हा तुम्ही पहिला शुक्रवार करसाल तेव्हा खूप आनंदानं करसान, खूप खूप खुशीनं करसान. पण दुसरा शुक्रवार जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा खचून जाल. तुम्ही म्हणाल की मी दुसरा शुक्रवार करत आहे तरी पण मला अनुभव नाही येत आहे. तुमचं मन तुम्हाला म्हणेल की उगाच केलं मी हे सर्व, काय फरक पडला या गोष्टीनं. आणि जेव्हा तुम्ही तिसरा करसाल तेव्हा पण तुम्हाला अशीच भावना येईल, कारण ही माता राणी तुमच्या मनात भावना निर्माण करते, तुमचं मन बघते, तुम्ही कितपर्यंत सहन करू शकता हे सर्व बघते. त्यानंतर चौथ्या शुक्रवारी जेव्हा तुम्ही पूजा मांडसाल त्यानंतर तुम्हाला स्वतः अनुभव येईल. तुमच्या मनात एक नवीन पॉझिटिव्हिटी जागेल. तुम्हाला स्वतः वाटेल, अरे मी खुश आहे, पण का? तर हे सर्व माता राणी तुम्हाला अनुभव देते हळूहळू आणि तुम्हाला न कळत माहीत पण नाही पडत. त्यामुळे चौथ्या शुक्रवारपासून तुम्हाला अनुभव यायला लागतील. तुम्ही घरात पण खुश राहाल, आनंदी राहाल आणि तुम्हीच विचार करसाल, अरे आपल्याच घरात एवढी पॉझिटिव्हिटी आहे, आपण जर थोडं बदललं तर घर किती स्वच्छ आणि किती छान वाटेल. आपलं जेव्हा मन निर्मळ होईल तेव्हाच आपण दुसऱ्यांना देऊ शकतो. काय देऊ शकतो? तर खुशी देऊ शकतो. आणि त्यानंतर आपण सर्व घरात खुश राहिलो तर आपल्यामुळे सर्वजण पण खुश राहतात. जेव्हा आपण आनंदी असतो ना, आपलं पाहून ते पण आनंदी असतात. पण जेव्हा आपल्या तोंडावर बारा असतात, आपल्या मागे असं आपल्या चेहऱ्यावर टेन्शन असतं, आपण असं तोंड बारीक करून बसतो, तेव्हा आपल्याला आपल्याला पण आणि जे घरातले लोकं असतात त्यांना पण असं वाटतं की अरे घर असंच आहे. पण जेव्हा आपण स्त्री, आपण जर घर असं स्वच्छ ठेवील, आपण आपल्या चेहऱ्यावर खुशी ठेवील, मन आनंदी ठेवील, मन निर्मळ ठेवील, त्या टायमाला ना सर्व आनंदीच आनंद वाटतो. हाच एक अनुभव त्यातला आहे वैभवलक्ष्मी व्रत करण्याचा, की स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि हे सर्व हळूहळू हळू आपल्याला देव देत असते. माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करत असते, धनधान्य भरून ठेवते.